अवघ्या काही दिवसावरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच मोदक आज आपण करणार आहोत. मोदकाचे बरेच प्रकार आहेत, त्यातील एक प्रकार म्हणजेच तळणीचे मोदक आज आपण करणार आहोत. काही सिंपल टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचा मोदक परफेक्ट होईल, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत होईल आणि आठ ते दहा दिवस एकदम व्यवस्थित राहील. तर त्यासाठी इथे मी दोन बाऊल खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि एक बाऊल गूळ घेतला आहे. ज्या भांड्याने तुम्ही खोबऱ्याचा किस मोजाल त्याच्याबरोबर निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मग तुम्ही कोणत्याही भांड्याने खोबऱ्याचा किस मोजू शकता. तर इथे हे दोन्ही रेडी झाले आहेत. आता आपण काय करणार आहोत, हे पहिला शिजवून घेणार आहोत. याचं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे सारण परफेक्ट व्यवस्थित तयार होतं, कारण गूळ आपण पहिला काय करणार आहोत, चांगलं शिजवून घेणार आहोत. चांगला पाक केल्यामुळे सारण जे आहे ते बरेच दिवस चांगलं टिकतं. त्यासाठी आपण अशा प्रकारे पहिला गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. खूप जास्त कडक किंवा खूप एकतारी असा पाक करायचा नाही, फक्त गूळ आहे ना ते मेल्ट होऊ द्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आणखी थोडं गूळ पातळ झालं पाहिजे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीमध्ये झाल्यानंतरच आपण यामध्ये खोबऱ्याचा किस घालणार आहोत. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे एकसारखं मिक्स करत हे व्यवस्थित सारण तयार करून घ्यायचं आहे. चांगला पाक केल्यामुळे सारण अगदी परफेक्ट रेडी होतं, कारण बऱ्याच वेळा कसं होतं, खोबऱ्यामध्ये जर गूळ जास्त झालं तर खोबऱ्यामधून त्यातील गुळाचं जे पाणी आहे ते सारणामधून बाहेर येतं. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे व्यवस्थित हे सारण तयार करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती मी जवळजवळ सात ते आठ मिनटं हे व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. परफेक्ट हे रेडी झालं आहे. आता यामध्ये एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा वेलदोडे पावडर आणि भाजलेली खसखस एक चमचा यामध्ये घातली आहे. आता हे आपण साईडला काढून गार करण्यासाठी ठेवून देऊ आणि याला लागण्यासाठी आपण कणिक मळून घेऊ. कणिक मळण्यासाठी इथे मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये जाईल आता अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर घालायची आहे. पिठी साखर असेल तरी देखील चालेल. आणि छोट्या वाटीने अर्धा वाटी रवा घालायचा आहे. जर तुम्ही पोहे खायचा चमचा घेतलात तर त्याने चार ते पाच चमचे होईल इतका रवा आपण यामध्ये वापरला आहे. आणि आता कडकडीत मोहन यामध्ये घालायचं आहे. जवळजवळ तीन ते चार चमचे पोहे खायचा जो चमचा असो त्या चमच्याने आपण तेल हे गरम करून घेतलं आहे.
चार चमचे तेल त्याचं मोहन करून यामध्ये घातलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला मोहन असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, त्यामुळे काय होतं, पीठ परफेक्ट असं तयार होतं. अशा प्रकारे मोहन त्याला चोळून घेतल्यामुळे सर्व पिठाला एकसारखं मोहन लागलं जातं आणि जेव्हा आपण हे मोदक तळतो त्यावेळेस ते एकदम परफेक्ट रेडी होतात. तर तुम्ही अशा प्रकारे मुठीत पीठ धरून पाहू शकता, एकदम घट्ट होण्यास सुरुवात झाली की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याचं कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कणिक खूप मऊ मळायचं नाही. जशी आपण चपातीची कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडं हे घट्ट असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आणखी थोडंसंच पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर घातली आहे आणि रवा घातला आहे. मोदकाला कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि कलर छान येण्यासाठी यामध्ये आपण साखरेचा वापर केला आहे आणि मोदक छान कुरकुरीत होण्यासाठी रव्याचा वापर केला आहे. आणि साखर घातल्यामुळे मोदकाची जी पारी आहे ती सपक लागत नाही, व्यवस्थित गोड राहते, कारण आतमध्ये जे आपण गोड सारण भरलेलं असतं त्याला व्यवस्थित ती मेंटेन करते. यासाठी आपण यामध्ये एक चमचा साखर घातली आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं हे झाकून ठेवल्यानंतर आता परफेक्ट असं हे कणिक रेडी झालं आहे. याचा एक मोठा गोळा घेऊ. आपण जेवढा चपातीला घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे आणि मी एकच मोठी चपाती जशी लाटतो तसंच मोठं लाटणार आहे हे. आणि याच्यावरती छोटीशी प्लेट ठेवून छोटे छोटे गोल आकाराचे आपण काय करणार आहोत, मोदकासाठी जी पारी लागते ती तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर छोटे छोटे कणकेचे गोळे बनवून देखील तुम्ही ही पारी तयार करू शकता. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा प्रकारे ही चपाती लाटून घ्यायची आहे. आणि जो डब्याचं झाकण असतं त्याने मी अशा प्रकारे हे कट करून घेत आहे, म्हणजे एकसारखे आणि व्यवस्थित एका शेपमध्ये सगळे मोदक तयार होतील. आता मी तुम्हाला दाखवते की यामध्ये सारण भरल्यानंतर हे कसं व्यवस्थित त्याला शेप देता येईल. हे सारण व्यवस्थित आतमध्ये भरायचं आहे, खूप कमी नाही खूप जास्त नाही. खूप कमी भरलात तर चवीला इतकं खास लागणार नाही. तर कणकेला आतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण त्याच्याही असे पारी करतो ते व्यवस्थित एकमेकाला चिकटले जातील. तर खालून व्यवस्थित प्रेस करून ही पारी बनवायची आहे, त्यामुळे वरती आपोआप त्याचा चांगला शेप येतो. तर अशा प्रकारे तीन बोटांच्या मदतीने त्याच्या पारी करून घ्यायच्या आहेत. थोडंसं सारण आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि सर्व बाजूनी अशा प्रकारे मध्ये सेंटरला गोळा करून आणायचा आहे. सर्व बाजू एकत्रित घ्यायच्या आहेत आणि अगदी दोन चिमटीच्या मदतीने व्यवस्थित वरती टोक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम परफेक्ट असे हे मोदक रेडी झाले आहेत. आता मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते.
सारण व्यवस्थित भरलं, व्यवस्थित आतमध्ये भरायचं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. फक्त तीन बोटांच्या मदतीनेच या पाऱ्या तयार होतात आणि अशा प्रकारे दोन बोटांच्या मदतीने एकत्रित करून घ्यायचं आहे आणि वरती टोकाला अलगद प्रेस करायचं आहे. तर जे आपण सारण बनवलं आहे ते आदल्या दिवशी तुम्ही जरी बनवून ठेवलात तरी देखील चालू शकतं. आता अशा प्रकारे मी थोडे बनवून घेतले आहेत मोदक, आणखी थोडे बनवणार आहेत, पण मी तुम्हाला आता तळून दाखवते. तेल गरम झाले हे पाहण्यासाठी त्यामध्ये कणकेचा थोडासा तुकडा आपण टाकू. एकदम परफेक्ट तेल गरम झालं आहे, कारण जेव्हा आपण यामध्ये कणकेचा गोळा टाकला तेव्हा त्याला चमचा लावल्यानंतर तो पटकन तेलामधून वरती आला. परफेक्ट हेच टेम्परेचर तेलाचं हवं आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवला आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जितके बसतील तितके मोदक आपण यामध्ये घालायचे आहेत, कारण तेलामध्ये जितके बसतील तितके मोदक घातले की तेलाचं टेम्परेचर सगळीकडे व्यवस्थित राहतं आणि मोदक एकसारखे एक रंगावरती व्यवस्थित तळले जातात. आलटून पालटून हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर जे आपण यामध्ये सारण केलं ते आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवू शकता, कारण एकदम गरम सारण भरून मोदक अजिबात करायचे नाहीत. सारण एकदम गार झालेलं हवं आणि गुळाचा चांगला पाक केल्यामुळे काय होतं, खोबऱ्यामध्ये ते चांगलं मुरतं आणि हे अशा प्रकारे मोदक केल्यानंतर ते बरेच दिवस टिकतात. आणि जे सारण आहे ते थोडंसं चिकट करून घ्यायचं, म्हणजे ते परफेक्ट रेडी झालं आहे हे कळतं. आता हे सोनेरी रंगावरती तळून झाले आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट असा मस्त कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत देखील झाले आहेत. पाहता क्षणी लक्षात येतं की मोदक किती कुरकुरीत झाले आहेत ते. आता हे सर्व मोदक आपण साईडला काढून घेऊ. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि मोदक तळून घ्यायचे आहेत. जर मोठ्या आचेवरती गॅस ठेवून तुम्ही मोदक तळलात तर बाहेरून तर छान कलर येईल त्याला, पण आतून ते कच्चे राहतील, कारण जिथं आपण मोदकाला एकत्रित करून वरती टोक केलेलं असतं तिथं भाग कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं आहे, तळताना व्यवस्थित आलटून पालटून हे व्यवस्थित सोनेरी रंगावरती असे मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. तर अतिशय सोपी कृती आहे, फक्त काही टिप्स आहेत ते लक्षात ठेवून तुम्ही जर मोदक बनवलात तर तुमचे मोदक देखील असेच परफेक्ट तयार होतील आणि चवीला देखील खूपच छान लागतात. चला आता तुम्ही देखील गणपती बाप्पासाठी पटकन असे मोदक बनवण्यासाठी सुरुवात करा आणि मोदक कसे झालेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही सारणामध्ये ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने तळणीचे मोदक तयार झाले आहेत. गणपती बाप्पांना आपण प्रसाद दाखवला आहे. तर चला परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.